आपल्या आसपासची बातमी असेल आपण सात मराठी न्यूज पुणे रन विशाल अग्रवाल सह अन्य आरोपींना जिल्हा सत्र न्यायालय शिवाजीनगर पुणे येथे हजर करण्यात आले होते याविषयीची माहिती ॲडव्होकेट असीम सुरोदे आज आपल्यासोबत आहेत त्यांच्याकडून सविस्तर जाणून घेत आहोत सगळ्या पुणेकरांसाठीच नाही तर महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांसाठी एक आ, महत्वाची केस ठरत आहे कारण की याच्यामध्ये ज्या पद्धतीने रस्त्यावर बेदरकारपणे वाहन चालवून एका जुविनाईल मुलांनी जो पालक आहे वयाने अठरा वर्षाच्या आता त्यांनी अपघात केलेला आहे आणि अपघातामध्ये दोघा दोघा निष्पापांचे जीव गेलेले आहेत त्यामुळे ही घटना अत्यंत विदारक अशा स्वरूपाची आहे आता एकीकडे आपण हा भावनिक मुद्दा म्हणून पाहू शकतो की आ, ही केस कुणीही एक जो जो संवेदनशील माणूस असेल त्याला पटणार नाही की असे हे लोक वागतात आणि त्या श्रीमंतांसाठी वेगळाच न्याय देण्यात येतो त्याचा आपल्याला राग येणं साहजिक आहे परंतु वकील म्हणून कोर्टाच्या प्रक्रिया म्हणून आपण याच्याकडे पाहिलं जे कलम लावलेले आहेत त्याच्यानुसार जामीन द्यायचा की नाही असं ठरत असते आज कोर्टामध्ये जेव्हा पोलिसांनी मागणी केली की यांना पोलीस कस्टडी रिमांड द्या आम्हाला आणखी चौकशी करायची आहे कारण की डी सी आर जप्त केलेलं आहे घरचं सी सी टी व्ही फुटेज जप्त केलेलं आहे त्यानंतर ड्रायव्हरला आज पुन्हा अरेस्ट केलेली आहे या सगळ्यांचं इन्व्हेस्टिगेशन करायचं आहे मोबाईल त्या मुलाच्या वडिलांचा म्हणजे विशाल अग्रवालचा जप्त केलेला आहे त्याच्यामधला अॅनालिसिस करायचं आहे आता या सगळ्या गोष्टींसाठी सगळ्या आरोपींना अटक करून ठेवायची काही आवश्यकता नाही असं कोर्टाचं म्हणणं पडलं किंवा जीवा त्यांना जे सांगण्यात आलं बाकी आरोपीच्या वकिलांतर्फे तेव्हा था। त्यांना हे म्हणणं पडलं की यांना सगळ्यांना अटकेत ठेवण्याची गरज आहे आणि त्यामुळे मॅजिस्ट्रियल कस्टडीमध्ये ठेवून त्यांचं इन्व्हेस्टिगेशन होऊ शकते आणि म्हणून त्यांना सात तारखेपर्यंत एन सी आर दिलेलं आहे आणि एन सी आर झाला की त्याचा अर्थ हा सुद्धा आहे की आता उद्या ते जामीनचा अर्ज करतील तर्फे आणि त्यांना काही दिवसात जामीनसुद्धा मिळेल फक्त आता हे बघावं लागेल की काय काय कडक अटींच्या आधारे जामीन देण्यात येतो पण जामीन मिळण्याची शक्यता कायद्याच्या दृष्टीने नक्कीच आहे आणि तो जामीन मिळू शकेल त्यामुळे त्यांना जामीन मिळाला म्हणजे आता मग न्यायच मिळणार नाही अन्याय होणार असं समोरण्याची गरज नाही आहे केस चांगल्या पद्धतीने चालली पाहिजे आरोपींना शिक्षा झाली पाहिजे यासाठी समाजाने कायदा कायद्याची प्रक्रिया आणि आपल्या भावना यांचा एकत्रित विचार करणं आवश्यक हो आहे चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा लाईक आणि से लिंक शेअर करायला विसरू नका घटना जी आपल्या आसपासची बातमी असलापणा सर्वांसाठीची आपला चॅनल आपली बातमी सात मराठी न्यूज